शाहू छत्रपतींची सर्व राजहट्ट पुरवणार नाही असं म्हणत kolhapur प्रचाराच्या वेळी sanjay mandlik यांनी निशाणा साधलाय. निवडणुकीमध्ये न उतरण्याची विनंती आम्ही केली होती असं मंडलिक यांनी म्हटलेलं आहे आणि शाहू छत्रपती यांच्यावर निशाणा साधलाय.
राजे साहेबांना, मुश्रीफ साहेबांनी, महाराज साहेबांना, मुश्रीफ साहेबांनी विनंती केली होती, आपण या मैदानामध्ये येऊ नका, कारण तुमच्या सन्मानाला कदाचित आमच्या हातून ठेच कदाचित लागेल. पण ती विनंती त्यांनी मानली नाही, कारण त्यांची सुद्धा कदाचित राजकीय महत्वाकांक्षा होती का काय माहिती नाही. ज्या पद्धतीनं या kolhapurच्या गादीवरती वारसदार म्हणून आले, त्याच पद्धतीनं सुद्धा एक प्रकारचा हा राजहट्ट आहे की आपण लोकसभेला सुद्धा जावं. आणि म्हणून हे सगळे राजहट्ट पुरवण्यासाठी काय kolhapurची जनता राहिलेली नाही. या kolhapurच्या जनतेला विकास पाहिजे आहे आणि विकासाच्यासाठी मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी या निवडणुकीला महायुतीनं मला उमेदवार उभा केलेला आहे आणि माझी आपल्या सर्वांची साथ मला आवश्यक आहे.